आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे खूप सोपं आणि इफेक्टिव्ह असं घरगुती cleanup कसं करायचं तेही फक्त 3 स्टेपमध्ये. आणि या cleanup चा खर्च आहे फक्त 20 रुपये. आपल्याला घरगुती प्रोडक्ट वापरून cleanup करायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो आणि पार्लरमध्ये जायचं म्हटलं की तिथेही आपल्याला पैसे लागतात आणि वेळही जातो आपला. तर चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुमचं नाव लिहायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तुमचं नाव घेऊन स्पेशली तुम्हाला thank you म्हणणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपली पहिली स्टेप आहे फेस वॉश करून घ्यायचा आहे आपल्याला चांगला. आपण पहिल्या स्टेपमध्ये स्क्रब करणार आहोत, तर त्याआधी आपल्याला आपला फेस हा ओला करून घ्यायचा आहे. तर आपली सगळ्यात पहिली स्टेप आहे स्क्रबची. इथे मी हे एव्हरयूथचं वॉलनट स्क्रब घेतलेलं आहे. हे फक्त आपल्याला 10 रुपयांमध्येच मिळतं. सगळ्यात आधी चेहरा आपला पाण्याने ओला करून घ्यायचा आहे. इथे मी हा माझा चेहरा ओला करून घेतलेला आहे आणि हे स्क्रब पूर्ण फेसवरती आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपले पाण्याचे हात घेऊन आपल्याला सॉफ्टली मसाज करायची आहे, कारण याने जास्त हार्ड मसाज केली तर तुम्हाला रॅशेस वगैरे येऊ शकतात. फेसवरचे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स हे लूज होतात. तुमची डेड स्किन पण रिमूव्ह होते आणि जो तुमचा चेहरा आहे तो फ्रेश दिसतो. जिथे तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत व्हाईट हेड, ब्लॅक हेड्स, तिथे तुम्ही थोडा जास्त वेळ मसाज करू शकता. इथे बघू शकता माझ्या नोजवर आणि चीनवर व्हाईट हेड्स आहेत, त्यामुळे मी थोडी जास्त मसाज करत आहे, तेही सॉफ्टली करत आहे. आणि हे मसाज झाल्यानंतर आपल्याला हा आता फेस धुवून घ्यायचा आहे. इथे मी हा माझा चेहरा धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपली दुसरी स्टेप आहे स्टीम घेण्याची. हे माझ्याकडे स्टीमर आहे, मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे स्टीमर नसेल त्यांनी पातेल्यामध्ये पाणी उकळूनही वाफ घेऊ शकता, त्यावर टॉवेल घेऊन पण वाफ घेतात. वाफेमुळे जे पोर्स आहेत ते ओपन होतात आणि त्यातून जी काही डर्ट आहे ती बाहेर पडते.
आणि त्यानंतर हे आहे black head white head remove करायचं टूल्स. ह्या टूल्समुळे ब्लॅक हेड व्हाईट हेड्स आपले हे रिमूव्ह होतात. माझ्या नोजवरचे हे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स हे छान असे रिमूव्ह होत आहेत आणि माझ्या चीनवर पण आहेत. हे खूप सॉफ्टली असं आपण व्यवस्थित काढून घेत आहोत. इथे बघू शकता वाफेमुळे मॉइश्चर मिळतं आणि त्यामुळे व्हाईट हेड ब्लॅक हेड्स हे लगेच निघून येतात. cleanup शक्यतो महिन्यातून 1 ते 2 वेळेस करू शकता. तुम्ही इथे बघू शकता माझी स्किन खूप छान आणि सॉफ्ट अशी झालेली आहे. माझ्या नोजवरचे आणि चीनवरचे जे काही ब्लॅक हेड्स होते ते पूर्णपणे रिमूव्ह झालेले आहेत. आणि आपली आता नेक्स्ट स्टेप आहे ती फेस पॅक लावायची. तर इथे मी हिमालयाचा नीम फेस पॅक घेतलेला आहे. हा पण फक्त 10 रुपयाचाच आहे. जसं मी सांगितलं होतं इथे मी 20 रुपयामध्येच cleanup करणार आहे. तर हा जो फेस पॅक आहे तो मी इथे फेसवरती लावून घेत आहे. cleanup नंतर आपल्याला आपल्या फेसवरचे जे पोर्स असतात ते ओपन होतात आणि ह्या ओपन पोर्समध्ये अशी एखादी गोष्ट जायला पाहिजे की त्याच्याने तुम्हाला पिंपल्स येणार नाहीत, तुमची स्किन अगदी छान आणि सॉफ्ट राहील. नीम फेस पॅक याच्यासाठी घेतला आहे. ऑफकोर्स तो अँटीबायोटिक आहे. इथे हा फेस पॅक पूर्ण फेसला लावून घ्यायचा आहे. इथे हा फेस पॅक मी पूर्ण फेसला अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे आणि हा फेस पॅक जवळपास 20 मिनिटे सुकेपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. इथे हा फेस पॅक आपला ड्राय झालेला आहे आणि आता आपण फेस वॉश करून घेणार आहोत.
3 स्टेप मध्ये झालेला आहे cleanup, तेही फक्त 20 रुपयामध्ये. आणि त्यानंतर आपण लावणार आहोत मॉइश्चरायझर. तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही मॉइश्चरायझर लावून घ्या. मी इथे पॉन्ड्सचं super light gel moisturiser use करणार आहे, कारण माझी ऑइली स्किन असल्यामुळे मी हे मॉइश्चरायझर यूज करणार आहे. आणि cleanup शक्यतो संध्याकाळीच केलेलं केव्हाही चांगलं.